आमचं निकताचं न्यूज चॅनल म्हणजे विश्वविशाल न्यूज चॅनल आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब आज आपल्या देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान होत आहे आणि देश जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा हा उत्सव आज आपण पूर्ण देशभर साजरा करत असताना आज मी माझं मतदान स्वतः इथे येऊन केलेलं आहे आणि माझी सर्व मतदार बंधू बघितलं विनंती आहे की आपण आपल्या ह्या देशाच्या लोकशाहीच्या उत्सवात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि आपल्या देशाचं पुढचं भवितव्य ठरण्यासाठी आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य ठरण्यासाठी आपण जास्त जास्त संख्येनं मतदान करावं हीच माझी सर्वांना विनंती आहे आमचं आत्ताचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्वविशाल न्यूज चॅनल आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा